नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, साताऱ्याजवळील सुरूर या गावचे धावजी पाटील या व्यक्तीविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर असा समज गैरसमज आहे की धावजी पाटलाची करणी खूप जालिम असते, धावजी पाटलाच्या इथं केलेली करणी कधी उतरत नाही किंवा धावजी पाटलांच्या इथं करणी केली जाते. अशा संदर्भात काही गोष्टी बोलल्या जातात. हे आता सर्व ऐकण्यापूर्वी dhavji patil ही व्यक्ती होती कोण हे अगोदर ऐकलं पाहिजे आपल्याला. dhavji patil हे सुरूर गावातील व्यक्ती. यांना सुरुवातीपासूनच तांत्रिक व गूढविद्या शिकण्याची हौस होती आणि ते त्या शिकण्यासाठी प्रयत्नशील होते. मी काय म्हणलंय, तांत्रिक आणि गूढविद्या. काळी जादू हा शब्द मी इथं वापरलेला नाही. धावजी पाटलांच्या बाबतीत अनेक लोक काळी जादू असा शब्द वापरतात, परंतु असं नाही. त्यांना ही विद्या शिकण्याची इच्छा होती, हौस होती, त्यापायी ते प्रयत्न करत होते. आणि ग्रामीण भागात काय असतं, जरा काय आपण कुठं देवाचं काय करायला गेलो की त्याला लगेच म्हणतात देवऋषी झालाय, बुवा बाबा झालाय, काळी जादू करतोय, करणी करतोय, असं वेगवेगळ्या काही गोष्टी उठवून त्याला बदनाम केलं जातं. आमच्या इथं एक मायालेकराचं जोडपं आहे. हे जोडपं काम तर काहीच करत नाही, परंतु लोकांना बदनाम करत फिरत असतं. त्यांना जर कोणाला बदनाम करायचं असेल तर ते म्हणतात की अमक्या तमक्या व्यक्तीनं घरामध्ये dhavji patil बसवलाय आणि तो करणी करतोय, असं ते ती आई आणि तिचे एक वेडपट स्त्रीतुल्य म्हणजे पुरुषत्व नसणारा असा ते मुलगा आहे आणि हे असं काहीतरी उठवतात, बदनाम करतात. आणि अनेक लोक असे आहेत की अशाच पद्धतीनं धावजी पाटलांच्या विषयी बोलत असतात. तर धावजी पाटलांना काळी जादू शिकण्याची इच्छा होती असं म्हणू नका, त्यांना तंत्रविद्या शिकण्याची, गूढविद्या शिकण्याची खूप हौस होती. यापोटी गावात त्यांच्याविषयी खूप गैरसमज निर्माण झाले होते. लोक त्यांची निंदा करत होते, बदनाम करत होते आणि या त्रासापोटी धावजीबाबांनी गाव सोडून दिलं. धावजी पाटलांची कथा ही 18व्या शतकातली आहे. हे गेल्यानंतर एका साधूनं त्यांना मार्गदर्शन केलं की तू कलकत्त्याला जा आणि तिथं काली मातेची उपासना कर.
यानंतर धावजी बाबा कलकत्त्याला गेले आणि कलकत्त्याला गेल्यानंतर त्यांनी कालीमातेची उपासना केली, कालीमातेला प्रसन्न करून घेतलं. यानंतर त्यांच्याकडं बऱ्याच शक्ती आल्या, थोडक्यात ते सिद्ध पुरुष झाले. यानंतर कालीमातेनं असं सांगितलं की तू महाराष्ट्रात पुन्हा जा, कारण तुझ्याच गावाशेजारी काळूबाई च्या रूपात मी तिथं आहे, तिथं माझी सेवा कर. यानंतर ते काळूआईच्या इकडं आले. काळूआईच्या इकडं आल्यानंतर त्यांनी काळूआईची उपासना केली. काळूआई त्यांना प्रसन्न झाले असं म्हणण्यापेक्षा काली आणि काळू एकच, ते त्यांना प्रसन्नच होती. आणि त्यानंतर काही कालानंतर त्यांनी समाधी घेतली. आता हे करत असताना सर्वप्रथम एक लक्षात घ्या, काली माता ही तंत्रविद्येची देवी आहे. तंत्रविद्या म्हटलं की आपल्याकडील लोकांना ज्ञानच नाही. तंत्र म्हणजे काहीतरी वाईट, तंत्र म्हणजे काळी जादू, पूर्ण चुकीचं आहे. तंत्रविद्या ज्यात यंत्र, मंत्र, तंत्र अशा काही शक्ती वापरून एक तंत्रविद्या वापरली जाते. इच्छित फलप्राप्ती करण्यासाठी, मनोवांछित गोष्टी मिळवण्यासाठी असं काही ते केलं जातं. आता धावजी बाबांनी कालीमातेला प्रसन्न करून घेतलं आणि आज देखील सुरूरमध्ये गेल्यानंतर जे चेडे आहेत, चेड्यांची मंदिर आहेत, हे कशाचं द्योतक आहे? आजसुद्धा आपण म्हणतो की काळूआई ही 52 चेड्यांची मालकीण आहे. काळूआई म्हणजे काय? चेडे कोण आहेत? चेडे हे कालीमातेचं सैन्य आहे. मग आता तुम्ही मला सांगा, शिवशंकराची भक्ती करत असताना आम्ही नंदीलाही पूजणारच ना, नंदी वाईट कसा होईल? त्याचप्रमाणे धावजी बाबांनी चेड्यांना देखील सिद्ध केलं. चेडे त्यांच्या आदेशाखाली राहत होते. आणि आजसुद्धा जर तुम्ही सुरूरमध्ये गेला तर धावजी बाबांची न्यायदान गादी आहे. न्यायदान गादीच्या इथं धावजी बाबा पंचक्रोशीतील सर्व लोकांना न्याय देण्याचे काम करायचे. जर कोणी चुकत असेल तर त्याला शिक्षा करायचे, कोणावरती अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्या बाजूनं उभं राहायचे आणि हे सर्व ते स्वतःच्या शक्तीनं किंवा तंत्रविद्येच्या जोरावरती करायचे. आता हे करत असताना यामध्ये हे जे चेडे किंवा अशा काही तामसी शक्ती होत्या या बाबांना मदत करायच्या. परंतु धावजी बाबांनी लोकांचं वाटोळ करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी या विद्या नाही वापरल्या. हे लक्षात घ्या, धावजी बाबांनी ज्या विद्या वापरल्या त्या अधर्माचा नाश होण्यासाठी, धर्माचा विजय होण्यासाठी आणि जे लोक अन्याय अत्याचार करतात लोकांच्यावरती त्यांच्या विरोधात ह्या विद्या वापरल्या. आता मला आजसुद्धा हे कळालं नाही की धावजी पाटलांना कोंबडा का कापायचा, अंड का द्यायचं? कारण जर आपण विचार केला की धावजी बाबा ज्यावेळेला जिवंत होते त्यावेळी देखील त्यांना बदनामीचं आणि निंदेचं जीवनाला सामोरं जावं लागलं. आज इतकी वर्ष, इतकी दशकं उलटून गेली तरी देखील धावजी पाटलांच्या विषयी गैरसमज कायमच आहेत. आजसुद्धा अनेक भोंदू बाबा धावजी बाबांचं नाव घेऊन काहीतरी करण्याची कामं किंवा काहीतरी लोकांना आळाबांधा करून देण्याची कामं, बांधणी करून देण्याची कामं त्या परिसरामध्ये करत असतात. हे भोंदूच असतात, लोकांना फक्त भीती घालायची. किंवा अशा अनेक गाद्या आहेत देवऋषांच्या, जिथं गेलं की ते म्हणतात धावजी पाटलाची करणी आहे, धावजी पाटलाची करणी आहे. परंतु धावजी पाटलाची करणी म्हणजे नक्की काय? dhavji patil तर एक व्यक्ती होती, dhavji patil म्हणजे चेडा नाही आहे, dhavji patil म्हणजे तामची शक्ती नाही. ही एक व्यक्ती होती आणि व्यक्तीचं रूपांतर पुन्हा शक्तीमध्ये झालं. आज तुम्ही मला सांगा, आज दुर्गा मातेला प्रसन्न करून घेणारा भक्त चांगला का वाईट? विठ्ठलाला ज्यानं प्रसन्न केलं त्याची आपण पूजा करतोय, दुर्गाला प्रसन्न केलं त्याची आपण पूजा करतोय. मग धावजी बाबांनी महाकालीला प्रसन्न करून घेतलं होतं, dhavji patil वाईट कसे होऊ शकतील? धावजी बाबांना आपण तामशी दैवत कसं म्हणू शकतो? धावजी पाटलांनी काली मातेला प्रसन्न करून घेतलं, हा काय जोक आहे का? काही मॅगी बनवणे इतकं सोपं आहे का? जर कालीमाता धावजी पाटलांना प्रसन्न होते तरी व्यक्ती महानच आहे ना. परंतु एखाद्याचं दुर्दैव असतं की ते जिवंत होते त्यावेळेला सुद्धा त्यांच्या विरोधातच षडयंत्र केली जात होती. आज त्यांच्या मृत्यूनंतर, समाधीनंतर इतकी वर्ष झाली तरी देखील हेच चालू आहे. आता मी हे मान्य करतो, तंत्रविद्या असते, तंत्रविद्येमध्ये शक्ती असते, विद्येचा दुरुपयोग देखील केला जातो. ही दुरुपयोग करून इतरांना त्रास देण्याची देखील काही लोक कामं करतात. परंतु मला सांगा, ज्या व्यक्तीनं महाकालीला प्रसन्न करून घेतलं ती व्यक्ती वाईट कशी असेल? ती व्यक्ती दुष्ट कामं कशी करेल? वाईट कामं कशी करेल? शक्य आहे का? साक्षात पार्वतीला, महाकालीला या व्यक्तीनं प्रसन्न करून घेतलेलं आहे, काळेश्वरीला प्रसन्न करून घेतलेलं आहे. आपल्याकडं संतांच्या बाबतीत विचार करायचा म्हटलं तर त्यांच्या पायाची धूळ लावण्यासाठी आपण आतुर झालेला असतो. संतांचं दर्शन, संतांचं दर्शन. परंतु एखादा तांत्रिक म्हणलं, एखादा मांत्रिक म्हणलं की त्याला आपण भीतो, घाबरतो, अपशकून मानतो, त्याच्यापासून पळून जातो. परंतु आज देखील आपल्या समाजामध्ये तंत्रविद्येविषयी अनेक गैरसमज आहेत. तंत्रविद्या ही ईश्वराची देणगी आहे. तंत्रविद्येच्या आधारे अनेक चांगली कामं केली जातात. तंत्रविद्येविषयी योग्य तो प्रचार समाजात झालेला नाही. कोणीही उठतंय आणि म्हणतंय मी तांत्रिक आहे, मी तांत्रिक आहे, मी तांत्रिक आहे. त्या तांत्रिकाला काय दीड दमडीची अक्कल नाही, पण तो स्वतःला तांत्रिक समजतो. असं नाही होत. या विद्या आहेत आणि आपल्या शास्त्रानुसार मिळवल्या जातात. आता बाबांनी ह्या सर्व चेड्यागोट्यांना वगैरे सिद्ध केलं होतं. कालीचे ते सेवक आहेत. त्याचबरोबर आमच्या शिवशंभोंच्या विषयी आपण बोलत असताना शिवशंभोचं सैन्य कोण आहे? भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, काकिनी, कामिनी, राक्षस, ब्रह्मराक्षस, मुंजा, सगळे उलट्या खोपडीचं सैन्य आहे ते. मग आपण शिवाच्या कुठल्या भक्ताला आपण असं म्हणतो का की त्याच्यापासून दूर राहा? तसंच कालीचा अवतार, कालीचा अवतार समजून घेण्यासाठी फार मोठी बुद्धी हवी आहे. आज दावदी बाबांच्या विषयी जसं गैरसमज समाजामध्ये पसरवले गेले आहेत, काळवाईच्या विषयी देखील समाजामध्ये गैरसमज पसरवले गेले आहेत. कारण आमच्या इथं जे नातेवाईकांचं आमचं जोडपं आहे मायलेकरांचं, अशी जोडपी समाजामध्ये भरपूर आहेत ज्यांना कसलीच अक्कल नसते, काहीच माहीत नसतं, तरीसुद्धा स्वतःला शहाणं समजून समजून समाजामध्ये ते आरडाओरडा करत असतात, एखाद्याचा अपप्रचार करत असतात. म्हणून धावजी पाटलांची करणी जालीम असते, ती उतरत नाही, हे असं हे तसं असं काही नाही. आता जर कोणी या तंत्रविद्येमध्ये माहीर असेल, त्याचा दुरुपयोग करत असेल, ही गोष्ट वेगळी. परंतु मला काय सांगायचं आहे की dhavji patil करणीमध्ये वापरले जातात. dhavji patil करणीमध्ये वापरले जातात आणि ही धावजी पाटलाची करणी भयंकर असते, हा पूर्ण गैरसमज आहे. हा कदाचित धावजी बाबांच्या आजूबाजूला ज्या काही तामसी शक्ती असतील, जर एखादा कोणी माईचा लाल तांत्रिक असेल, त्याला ती विद्या प्राप्त झाली असेल, कारण हे एवढं सोपं नाही, अजिबात सोपं नाही. समाजात आज खूप मोठं अज्ञान पसरलेलं आहे आणि मेंढरासारखे आपण ओरडत फिरतो सगळ्या रस्त्यानं. तांत्रिक होणं सोपं नाही, या विद्या प्राप्त करायचं एवढं सोपं नाही, मांत्रिक होणंही सोपं नाही. या विद्या एवढ्या सहजासहजी प्राप्त होत नाहीत. त्यामुळं धावजी बाबा लोककल्याणासाठी सर्व करत होते. तुम्ही त्यांचा इतिहास पहा, एकामेकाच्या तोंडून ऐकून नका हे करू, तुम्ही डायरेक्ट तिथं जा. तिथं गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला काय असे आडवटून माणसं मिळतील की धावजीबाबांच्या विषयी काय पण बोलतील. धावजीबाबांच्या विषयी मूळ ग्रंथ स्वरूपात जास्त ज्ञान उपलब्ध नाही आहे. धावजी पाटील हे एक तांत्रिक व्यक्ती होती, कालीमातेचे भक्त होते, सिद्ध पुरुष होते, शक्ती प्राप्त केलेले पुरुष होते. आणि जिथं शक्ती असते तिथं बऱ्याच गोष्टी असतात. आता इलेक्ट्रिक तारेमध्ये शक्ती आहे, लावून हात पहा तुम्ही काय होतंय. मग आपण म्हणतो का ते अपशकुनी आहे, ते वाईट आहे? नाही, शक्ती आहे तर अहसास तर होणारच. त्यामुळं धावजी पाटलांचं असं नाही. त्याबरोबर धावजी पाटलांचा अंगामध्ये संचारसुद्धा अनेक लोकांचे होतो. dhavji patil अनेक लोकांना प्रसन्न देखील झालेले आहेत. त्याबरोबर dhavji patil संकटाला धावून येतात, रक्षण करतात. कारण लक्षात ठेवा, धावजी पाटलांची कृपा त्यांच्यावरच होते जे सत्याच्या मार्गाने चालतात. कारण शेवटी हे सिद्ध पुरुष आहेत, ज्याने ईश्वराला प्राप्त केलं तो शेवटी ईश्वर स्वरूपच झाला ना. त्यामुळं हा गैरसमज आहे की धावजी पाटलांची करणी, धावजी पाटलांची करणी, धावजी पाटलांची करणी, ह्याच्यासारखे बेडकासारखे लोक ओरडतायत ना. बघा आमच्या या परिसरामध्ये सर्वत्र असंच चालू आहे. धावजी पाटलाची करणी, काळूबाईची करणी, धावजी पाटलाची करणी, काळूबाईची करणी, या बोलल्याशिवाय यांची दुकानच नाही चालत. पण आपण काय करतोय, आपण आपला जो वसा आहे, हे काय शक्तिशाली पुरुष आपल्या इथं जन्माला आले किंवा काळूबाई कालीमाता आपल्या इथं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, याचा अभिमान वाटला पाहिजे, स्वाभिमान वाटला पाहिजे. आणि हे सगळे गैरसमज दूर करून संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला आपण याची चांगली बाजू दाखवली पाहिजे, खरी बाजू दाखवली पाहिजे. नाहीतर उठसूट वाटेल ते बोलायचं. बाहेरले लोक बोलतात मान्य आहे मला, पण आपल्या परिसरातील लोकांनी तर हे नाही केलं पाहिजे. तुम्हाला बोलण्या अगोदर तुम्ही रिसर्च करा, विचार करा, खरं खोटं ठरवा. dhavji patil खूप चांगलं दैवत आहे, लोकांच्या पाठीशी उभं राहतं, कल्याण करतं आणि तुम्ही नका त्यांना बदनाम करू. आणि ते तर काळेश्वरीचे भक्त आहेत, कालीचे भक्त आहेत, ते वाईट असू शकत नाहीत. त्यामुळे हा गैरसमज दूर करा. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.